पण जर 500 झाले तर मी लाईव्ह येणार आहे. मी खूप अशी एक्सायटेड आहे तुमच्याशी बोलण्याशी, भेटण्याशी. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि खूप दिवसांनी आज मी ब्लॉग स्टार्ट करत आहे. म्हणजे फोन पकडत आणि मला असं वाटलं की किती दिवसांनी हातात फोन पकडत आहे, तर खूप भरपूर दिवस होऊन गेले. आणि तरी पण दादाच्या लग्नाचा ब्लॉग टाकला, त्यानंतर मी अजिबात ब्लॉग टाकलेला <laughs> नाही आहे. सध्या खूप बिझी शेड्यूल चालू आहे. आज शेवटचा आहे गुरुवार आणि आज करायचं आहे आपल्याला महालक्ष्मी पूजनाचं उद्यापन. तर इकडे माझं आता बऱ्यापैकी आवरलेलं आहे आणि इकडे मी छानशी अशी ऑरेंज साडी वेअर केलेली आहे. फराळाच्यामध्ये मी केलेला आहे तो हा भगर साबुदाणा. आणि साबुदाणा मी भिजू घातलेला नाही होता आणि हा साबुदाणा डायरेक्ट कडक साबुदाणा मी पाण्यामध्ये शिजवून घेत आहे. आणि ही रेसिपी सांगितली होती ताईंनी, ताई म्हणजे श्रीमान सरकार यांची ताई. आणि ते मी आज फर्स्ट टाईम ट्राय करत आहे, बघू आता कसा होते तर. आणि पूजेचं इकडे सगळं सामान काढलेलं आहे आणि पूजेचं इकडे सगळं सामान काढलेलं आहे. आता मी पूजा करून घेते.
वाजलेले आहे 5 आणि आता जायचं आहे हळदी कुंकवासाठी आणि आपल्या पण घरी आता उद्यापनासाठी बोलवायचं आहे. ओवी चालते? हां चल रिदू. आणि तिकडे आता रिदूची मम्मी आवाज देत आहे, तर रिदू पण आवाज देत आहे. मला बोलवायला आला तू? मला बोलवायला आला का? चल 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 चला, दौडो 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 दौडो. पडन ते, पडन ते, खाली ठेव खाली.
अरे बापरे, मी काय बोलते, खाली पाडते ते पायावर पडलं.
तिला घरी जाय म्हटलं.
नाही इथे.
मग दवाखान्यात गेलं तर झोपून नाही पाळण्यात नेलंच नाही.
हात कुंकवावरच जाते.
गेली एवढी.
हे सांगते, कथा सांगते.
चला आता काकूच्या घरी. रिदू, आता कोणाच्या घरी आला तू? आ कोण?
बाई, खूपच आवाज येते आपल्याला. झाले का म्हणते का?
हे संपलं.
हो बाई,
उद्यापनाच्या वेळेस जे आपण एक फळ, पुस्तक, फूल जे आपण 5 सुहासिनीला देतो, म्हणजे लक्ष्मीचा वाण जो देतो, तर ते आपण आता आधी लक्ष्मीजवळ ठेवलेलं आहे, म्हणजे पूजेजवळ ठेवलं आणि ते आता आपण इकडे 5 सुहासिनीला देणार आहे. आणि प्रत्येक पूजा करतो आपण, जे सुरुवात करतो वैभव लक्ष्मीचे 11, कोणी 21 करते, तर प्रत्येक महालक्ष्मी हे व्रत जे 5 असतं मार्गशीर्ष महिन्यातील, तर प्रत्येक आपलं पूजेचं एक उद्यापन असतं आणि तो दिवस आजचा आपला हे एक मार्गशीर्ष महिन्यातला आहे. तर आधी मी हळदी कुंकू लावून प्रसाद दिला आणि त्यानंतर मी पुस्तक दिलेलं आहे. आणि आता शेवट आज उपास आहे म्हणून मी इकडे चाय मांडून घेतलेला आहे. आणि आधी चौघी 5 जणींना अर्जू चाय घेत नाही, अर्जू काळा चाय घेते म्हणून मी 4 कप घेतलेले आहे आणि इकडे सर्वांना चाय देऊन देते.
मी रितू म्हणा.
मी रिदू, आधी केळ खाऊन घ्यायचं मग बोलायचं. तू तू कोण? तू कोण आहे? कोण आहे तू? म्हण. तर आम्ही आज तिघींनी उद्यापन केलेलं आहे, म्हणजे ना आरजू, मी आणि नीलू. तर आम्ही तिघी जवानी आज उद्यापन करून झाल्यानंतर दळणं आले, नंतर मग चक्की झाली आणि आता स्वयंपाकाची वेळ झाली आहे. आता राव आले, चाय झाला आमचा.
इकडे रावणी आणलेलं आहे शेतामधून फ्रेश असा सांबार आणि हे आहे पोपटीचे दाणे आणि या पोपटीच्या दाण्याचा आता करायचा आहे आळण. आणि दानिश आणि श्रीमान सरकार गेलेले आता श्रीखंड आणण्यासाठी. मी म्हटलं की गाजराचा हलवा आहे गोड, राहू द्या नैवेद्यासाठी म्हणून, तर ते म्हणाले की भरपूर दिवस झाले श्रीखंड काही म्हणजे खाल्लं नाही म्हणून ते आणायला गेले. मी म्हटलं की नैवेद्याच्या नावाने आपण आपल्या तोंडाचे लाड पुरवतो आणि पोटाची भूक भागवतो आणि हे काय मायना तर फक्त एक नैवेद्याचं असतं. <laughs> तर तुम्ही नक्की गोड हा पदार्थ बनवता का? शेतामध्ये तुरीचे दाणे होते आणि तुरीचे दाणे आता खाऊ खाऊ बोर झाले आहे म्हणून इकडे आता मी पोपटीच्या दाण्याचं आळण केलेलं आहे आणि श्रीखंडची तयारी करून घेते. आणि आता स्वयंपाक पूर्ण तर झालेला आहे, फक्त भाजीच व्हायची होती. आणि इकडे आता मी नैवेद्य पण काढून घेतलेला आहे आणि दोन्ही देवाजवळ नैवेद्य करून घेते. आणि राव हरिपाठ करत आहे, मुलांकडूनही करून घेत आहे.
बिंबला उद्धवा लागला कृष्णदाता. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
त्या दुधाचं हे खिरूस आहे आणि ते दोनदा तर खिरूस खाल्लं आणि हे चेतन दादाने आता पुन्हा दूध दिलं होतं आणि याचं पुन्हा अजून खिरूस झालेलं आहे. तर आता मी इकडे टप घेतलेला आहे आणि या टपामध्ये मी आता चाळणी ठेवणार आणि ह्या कापडाने गाळून घेते आणि म्हणजेच मी याचं करणार आहे पनीर. आमच्या घरी सध्या आता 2 गाई आहे आणि त्यामधल्या एका गायीने आता गोरं हे वासरू छान असं गोंडस बाळ तिने जन्माला दिलेलं आहे. नवीन वर्षात नवीन पाहुणा आमच्या घरी आलेला आहे आणि मी इकडे त्याचंच आपलं पनीर करायसाठी ठेवलं, कारण दोनदा खिरूस खाल्लं. दानिशला पनीरची भाजी आवडते, पण त्याने आवर्जून सांगितलं की मम्मी आता पनीर बनव, खिरूस नको बनवू असं. आणि इकडे आता आमचं जेवण झालेलं आहे आणि दानिश उभी झोपले. आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगायची आहे की आपले सबस्क्रायबर 494 झाले, आज 2 वाढले, 494 झाले. आणि खरंच म्हणजे या जानेवारीच्या एंडिंगपर्यंत जर 500 व्हायलाच हवे, पण जर 500 झाले तर मी लाईव्ह येणार आहे. तसं कळवेलच आपल्या पोस्टवर टाकेल की म्हणजे आपण डिसाईड करू, पण सॅटर्डे किंवा संडे या 2 दिवसामधूनच आपण दिवस डिसाईड करणार आहे. मी खूप अशी एक्सायटेड आहे तुमच्याशी बोलण्याशी, भेटण्याशी. तर I hope तुम्हीसुद्धा असेल, मला पण असं वाटतं आहे. आणि आपले व्हिडिओ थोडे लेट होत आहे, मला माहिती <laughs> समजत आहे, कारण सकाळी मी जशी बोलली होती त्यानुसार म्हणजे माझं थोडं बिझी शेड्यूल चालू आहे म्हणून. तर तसे मी एक दोन दिवसाआड आपले शॉर्ट व्हिडिओ तर दानिशचे माझे अपलोड होत असते. कोशिश करेल की लवकरात लवकर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचण्याचा. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं ते नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर thanks to for watching my video. Bye.